आंदोलनाला साथ देण्यासाठी आपल्या तालुक्यातील बहुजन संघर्ष समितीचे नेते राजाभाऊ कदम यांनी जन आक्रोश मोर्चा तहसील कार्यालयावर कर्जमाफीसाठी काढला आहे. बंधूंनो, एक विचार केला पाहिजे. इथे मोजके शेतकरी येथे काय तुम्हाला सांगतो, बोटा मोजणे एवढे शेतकरी आले, याचा विचार केला पाहिजे बंधूंनो. जर आंदोलन केलं, एखादा मोर्चा काढला तर त्या मोर्चाचा परिणाम सरकारवर पडला पाहिजे. माझं म्हणणं एवढंच आहे की बंधूंनो, जे जेवढे शेतकरी आले आहेत ह्यांचीच कर्ज माफ होणार नाहीत, जे घरी बसलेले आहेत त्यांचं सुद्धा कर्ज माफ होणार आहे, हे लक्षात ठेवा. गेल्या दोन वर्षामध्ये पंजाब पंजाबमध्ये जे शेतकऱ्यांचं आंदोलन झालं बंधूंनो, दोन वर्ष शेतकरी तिथे ठिय्या मांडून बसले होते. एवढी ऊर्जा आपल्या शरीरात पाहिजे. त्यावेळेस केंद्र सरकार पंजाबच्या शेतकऱ्यापुढे झुकलं होतं, हे लक्षात ठेवा. सहाशे माणसं मृत्यू, तुम्हाला सांगतो, आता तालुका अध्यक्षांनी सांगितलं सहाशे माणसं मृत्युमुखी पडली, पण पंतप्रधानांना सुद्धा शेतकऱ्यांच्या विरोधात जो निर्णय घेतला होता तो माघारी घ्यावा लागला. आणि जर ह्याचा विचार आपण जर नाही केला, जर बोटा मोजण्याएवढी जर माणसं आली, ह्याला किंमत राहत नाही. ह्याला सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे, सगळ्यांनी संघर्ष केला पाहिजे. कारण आज शेतकरी कर्जात बुडतोय. ह्यांनी ज्यावेळेस आता अध्यक्षांनी सांगितलं तसं तुमची गोरगरीब शेतकऱ्यांची मतं घेताना सांगितलं की तुमचा तुमचा उतारा कोरा करू, पण बंधूंनो ह्यांनी तसं ते वागले नाहीत. कारण त्यांना शेतकऱ्याची काही माहितीच नाही. शेतकऱ्याची जाण असणारा नेता तिथे गेला पाहिजे, ही आमची तुम्हाला सांगतो इच्छा आहे. ह्यांना जाण नाही शेतकऱ्यांची, त्याच्यामुळे हे आपल्याला आंदोलन मोर्चे काढावे लागतात, पण हे तीव्र आंदोलन तीव्र मोर्चे झाले पाहिजेत. असं करून चालणार नाही बंधूंनो. ज्यावेळेस तुम्ही हातात हात घालून सगळ्यांच्या सगळ्यांनी मिळून ज्यावेळेस एकत्र येताल, इथं बसायला जागा पुरली नव्हती पाहिजे, एवढी लोक यायला पाहिजे होती बंधूंनो, पण तसं घडत नाही. ह्याच्या अगोदर बी लाईटीसाठी आंदोलनं केली बंधूंनो, मराठा आरक्षणासाठी आंदोलनं केली, पण माणसांना वाटतं छत्रपती सगळ्यांना आवडतात, पण ते दुसऱ्याच्या शेजारच्या घरात निर्माण झाले पाहिजेत, आपल्या घरात नको. ही भावना कुठेतरी थांबली पाहिजे बंधूंनो. प्रत्येक घरात छत्रपती ज्यावेळेस निर्माण होतील त्यावेळेस कुठेतरी हा संघर्ष आटळे, हे लक्षात ठेवा बंधूंनो. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळात सुद्धा जे जे आंदोलन, जे जे मोर्चे होतील त्याला सगळ्यांनी सहकार्य करावं. जर समजा आता जर आता जे राजाभाऊ कदमांनी जे आंदोलन तुम्हाला सांगतो जन आक्रोश मोर्चा काढलाय, जर ह्याच्यावर शेतकऱ्यांचं कर्ज माफ नाही झालं तर ह्याच्या सुद्धा अजून उग्र मोर्चा, उग्र आंदोलन केली जातील, हे सरकारने लक्षात ठेवा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आहे आणि या सरकारने सत्तेत येण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो अशा पद्धतीची घोषणा केली होती, परंतु सरकारने शब्द पाळला नाही. सतत पडणारा दुष्काळ आणि होणारी अतिवृष्टी याच्यामुळे या अतिवृष्टीमुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न निघत नाहीये. शेतकरी हा इमानदार आहे, तो कर्ज फेडायला तयार आहे, परंतु त्या कर्ज फेडण्याची त्याची ऐपत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये शेतकरी कर्ज फेडू शकत नाहीये. सरकारने सांगितलं आम्ही कर्जमाफी करतो, मग जर तुम्ही कर्जमाफी करणार आहे तर तुम्ही लवकर कर्जमाफी करा. जर तुम्ही कर्जमाफी करणार नाही तर आमचा शेतकरी आता पैसे भरणार नाही, कारण आमच्या शेतकऱ्याकडे पैसे नाहीत. आमचा शेतकरी इमानदार आहे, परंतु अतिवृष्टीने आणि सततच्या दुष्काळाने तो मेटाकुटीला आलेला आहे. त्याच्या मालाला बाजार नाहीये, त्याच्यामुळे तो अडचणीत आहे. तेव्हा या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांना मी सांगतो की तुम्ही घोषणा करून गप्प बसलात मात्र बँका आमच्या शेतकऱ्यांना त्रास देतात. आमच्या शेतकऱ्यांना ज्या बँका त्रास देतात तो त्रास आमचा वाचला पाहिजे आणि तो त्रास आम्हाला झाला नाही पाहिजे. आता या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो की गावगावचे आपल्या कमिट्या तयार करू आणि बँकेच्या लोकांना गावबंदी करू. कर्ज वसुलीसाठी जर कोण तुमच्याकडे येत असेल तर त्या कमिटीला सूचना द्यायची आणि त्या बँकेच्या अधिकाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही करू. मात्र एक रुपया ही बँकांना भरायचा नाही, कारण ही सर्व जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस यांची आहे, या सरकारची आहे. कारण त्यांनी शब्द दिलेला आहे, तो शब्द त्यांनी पाळायचा आहे. जर त्यांनी शब्द पाळला नाही तर शेतकऱ्यांना फार मोठा धोका दिलाय, अशा पद्धतीची भूमिका होईल. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांना मी हा इशारा देतो की आज आम्ही मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला सांगायला आलेलो आहे की आमची लवकर कर्जमाफी करा, आमचा शेतकरी अडचणीत आहे, जगणं मुश्किल झालेलं आहे. जर तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी लवकर नाही केली तर याच्यापेक्षा मोठे आंदोलन करून आम्ही रस्त्यावरती उतरू, हे हा इशारा मी त्यांना देत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, स्थानिक लेवलला या ठिकाणी जरी तहसीलदार चांगले असल्या, तहसीलदारचे कर्मचारी चांगले असले तरी सुद्धा तुमच्या माहितीसाठी सांगतो, सर्व्हर डाऊन असल्यामुळे रेशन कार्डची कामं, नावं समाविष्ट करण्याची, नावं कमी करण्याची कामं होत नाहीत. लोक तरसून या तहसील कचेरीतून माघारी जातात. मॅडम मस्त प्रयत्न करतात, मात्र मॅडम काय करणार, सर्व्हर वरून डाऊन असल्यामुळे या सरकारला या माध्यमातून इशारा देतो की त्या सर्व्हर सर्व्हरचा जो प्रश्न आहे तो ताबडतोब मार्गी लावा आणि तालुक्यातले प्रश्न सोडवा. लोकांच्या रेशन कार्डचे प्रश्न सुटले पाहिजेत. ज्या लोकांचे रेशन कार्ड केसरी आहेत त्या केसरी रेशन कार्ड धारकांना, जे पात्र आहेत मॅडम, त्या पात्र रेशन कार्ड धारकांना तुम्हाला सांगतो, जो अन्न सुरक्षा योजना आहे त्या अन्न सुरक्षा योजनेमध्ये त्यांना समाविष्ट केलं पाहिजे आणि त्यांना धान्य चालू केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे मित्र. दुसरी गोष्ट तुमच्या माहितीसाठी सांगतो, या ठिकाणी संजय गांधी निराधारचे पैसे गेली सहा महिन्यापासून कित्येक लोकांना मिळत नाही. ते लोक अपंग आहेत, अंध आहेत, वयोवृद्ध आहेत, ते कचेरीपर्यंत येऊ शकत नाहीत. त्यांचे काहींचे बँकेचे अकाउंट स्टॉप झाले म्हणून सांगितलं जात आहे. काहींचं बँक लिंक ह्याला बँकेला ते आधार लिंक नाही म्हणून सांगितलं जात आहे. ते लोक काही करू शकत नाहीत, घरी पडलेले आहेत, ते मरायला लागलेले आहेत. त्यामुळे मी तहसीलदार मॅडमला या ठिकाणी सांगतो, आपले तलाठी असतील, सर्कल असतील किंवा कोणते पण अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना सूचना देऊन गावागावाचा सर्वे करून अशा लोकांची पेन्शन, अशा लोकांचे पगार चालू करा, त्यांना पैसे मिळू द्या, त्यांचे प्रश्न सोडवा, अशा पद्धतीची मागणी मी या ठिकाणी करत आहे आणि ही मागणी आमची मार्गी लागेल. आणि आदरणीय तहसीलदार मॅडम यांच्यावरती माझा विश्वास आहे, ते आल्यापासून त्यांचं काम चांगलं आहे, परंतु सरकारच्या वरच्या सर्व्हर डाऊनच्या परिस्थितीमुळे मॅडम सुद्धा डाऊन झाल्यासारखी परिस्थिती झाली. आमचाही काय इलाज नाहीये. मॅडमला जाऊन मी नेहमीच भांडतो, पण मॅडम बी गप्प होतात, इलाज नाहीये. तेव्हा तहसीलदार मॅडम आमच्या सर्व प्रश्न सोडवतील आणि आजच्या मोर्चाची दखल घेतील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आदरणीय जयवंतरावजी जगताप माजी आमदार यांचे चिरंजीव शंभूराजे आलेले आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आणि दोन शब्द त्यांना बोलण्याची विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
बरं, आता एकच मिनिट. अं, फक्त मला ह्याचा विषय सांगायचा आहे. संजय गांधीचे आपण गावोगावी कॅम्प घेतलेले आहेत.
छत्री घ्यावं अलीकडे जरा.
आपले तीन हजार दोनशे लाभार्थी शिल्लक होते, त्यापैकी आता पाचशे नव्वद आपण कॅम्प घेतो, मध्ये हे करत आहोत.
मोठ्याने बोला. ऐकू येत नाही.
तर आणि हे करत असताना आपण नवीन ज्या मीटिंग घेतो दर महिन्याला, म्हणजे शासनाने आपल्याला दर तीन महिन्याला मीटिंग घ्यायला सांगितलेली आहे, पण लोकांच्या अडचणी वाढू नयेत किंवा कधी आचारसंहिता लागली तर त्याच्यामध्ये अडचणी होऊ नयेत म्हणून आपण दर महिन्याला मीटिंग घेत आहोत.
थांबा थांबा थांबा.
आणि त्याची पण कागदपत्र पूर्ण करून पाचशे नव्वद लाभार्थी आपले राहिलेले आहेत, ते आपण करून घेत आहोत.
ते जे बोलतात ते आपलं न्यूजला येतंयच की काय.
सर्व्हरचा प्रॉब्लेम जो सांगितला तो महिन्यातला तेवीस दिवस सर्व्हर जर डाऊन असेल तर ही अडचण आपण कळवलेली आहे, लेखी कळवलेलं आहे. आणि अन्न सुरक्षेचा जो कोटा आहे त्यामध्ये आपण जितके शक्य आहे तेवढे लाभार्थी दिलेले आहेत, पण चळवळीच्या माध्यमातून आणि तुमच्या हे जे सगळं विषय आहे तो शासनाला वर कळवला जाईल, लेखी आपण कळवलेला आहे. फार्मर I D साठी आता हे खरं सांगायचं तर घरोघरी जाऊन मी स्वतः प्रचार केलेला आहे की ॲग्रीस्टॅकची संख्या वाढवावी म्हणून. त्यावेळी केलेलं नाही लोकांनी काम. आणि आता जो आहे तो टेक्निकल प्रॉब्लेम आलेला आहे. मेल I D तो ऍक्सेप्ट करेना झालाय, पण ह्याच्यावर पण तोडगा निघेल आणि दोन दिवसामध्ये हा पण प्रॉब्लेम.
बाबा सायलेंट करा ते.
तर मला माझी तलाठी सर्कलची मीटिंग चालू आहे, मला तेवढं निवेदन द्या म्हणजे मला
नाही नाही आहे आता साहेब छत्रीच सर जरा थोडं सोडून असं हा असं सारखं मागे.
सगळं ह्याच्या माध्यमातून होते आणि माझ्या स्तरावर जे आहे ते आपण परिपूर्ण करू.
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट थांबा, दादा बोलतील दोन मिनिट.
सर्वप्रथम सगळ्या मान्यवरांना नमस्कार करतो. काय नाही, शेतकरी जर भिजलं तरी काय होत नाही. आज आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज या मोर्चा काढण्यात आला, त्याला माझ्या सर्व युवक मित्रांच्या वतीनं आणि जगताप दादाच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो. काका, तुम्ही अगदी योग्य मुद्दे उचललेले आहेत. वास्तविक पाहता शेतकरी श्रीमंत का होत नाही, तर लोक शेवटच्या टप्प्यापासून जातात. तुम्ही पहिल्या टप्प्यापासून ती मुद्दा पकडलाय. रोपांची किंमत वाढते, त्याच्यामध्ये पण रोपांचे व्हायरस येतात, खत बियाणे इतके महाग आहेत, प्रत्येक वेळेस फवारण्या कधी फेल जातात तर त्याचं कोण मुद्द्यावरती बोलत नाही. तर आपण ह्या मुद्द्याला उचलून धरल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शेतकरी जागृत होईल. परत आपण ह्याचा मुद्दा पकडला संजय गांधी निराधार योजनाचा. अनेक लोक असे आहेत की ते सहा महिन्यापर्यंत थांबू शकत नाही. आपण अशा मुद्द्यांना उचलल्याबद्दल मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो. तुम्हाला तुमच्या योग्य निर्णयाला माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्या शेतकरी इथं जमा झाल्याबद्दल साहेबांच्या, कदम साहेबांच्या वतीने मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि अशाच एकजुटीने आपण भविष्यात शेतकऱ्यांचे कोणतेही मुद्दे असेल याच्यासाठी एकजुटीने जमावं एवढं सगळ्यांना मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
बोलायचं का?
मी माफी मागतो, थोडा उशीर झाला मला. खूप छान आभार.
एंड झाला विषय.
आभार, आभार.
निवेदन दिलं.
धन्यवाद. सर्वांनी एकजूट राहावं. हा. नाही,
चला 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 की.
चळवळ जिवंत राहिली पाहिजे, चळवळ जिवंत राहिली तर आपण
झालं आपलं काम संपलं, आपण आपली हजेरी लावा.
पक्ष न पाहता सगळ्यांनी
छत्री घ्या, भिजवायला लागली बरं. छत्री.
एका.